नमस्कार, Devali या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्याची माहिती, शिवामूठ, श्रावण सोमवार व्रत, श्रावण महिन्यातील विविध सणांची माहिती वगैरे सांगत असताना आजच्या भाग 6मध्ये मी तुम्हाला पोळा या सणाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग ऐकूया. पोळा या सणाला बैलपोळा असेही म्हटले जाते. पोळा हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येतो. हा बैलांचा सण आहे. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. वर्षभर बैल शेतीत काम करण्यासाठी शेतकऱ्याची मदत करतात. अनेक कामे त्यांच्यामुळे सोपी होतात. त्यांच्या या कष्टाची जाणीव म्हणून बैलपोळा हा सण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करतात. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो. हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. या दिवशी बैलांना आंघोळ घालतात. त्यांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. नंतर पाठीवर नक्षीकाम केलेली झूल घालतात. अंगावर गेरूचे टिपके, शिंग्यांना बेगडं, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसण आणि कासरा वगैरे घालून बैलांना सजवले जाते. त्यानंतर त्यांची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बैलांबरोबरच गाई, म्हशी वगैरे इतर गुरांची देखील या दिवशी पूजा करतात. विदर्भात तान्हा बैलपोळा, कर्नाटकात बेंदूर, महाराष्ट्रात बैलपोळा अशा नावांनी हा सण साजरा केला जातो. तर ही होती माहिती बैलपोळा सणाची. माहिती आवडली असल्यास आत्ताच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.